केल्यानंतर फटाफट अगदी 5च मिनिटात फस्त झाल्या अशा कुरकुरीत साबुदाणा स्टिक्स किंवा sabudana kurkure. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर उपवासाला साबुदाणा वडा तर आपण नेहमी करतोच, पण यावेळी याप्रमाणे साबुदाण्याच्या स्टिक्स तुम्ही करून बघा, अतिशय कुरकुरीत अशा होतात. उपवास असलेलेच काय पण नसणारे सुद्धा, लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील असा प्रकार आहे. याकरता पहिल्यांदा आपण साबुदाणा जो आहे तो भिजवून घेऊयात. तर या ठिकाणी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा पाण्याने एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यातली जी पावडर असते ती गेली पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये साबुदाणा भिजेल इतपतच पाणी ठेवायचं, पाणी खूप जास्त ठेवायचं नाही आहे, कारण साबुदाणा आपल्याला छान कोरडा असा भिजवून घ्यायचा आहे. हे बघा, साबुदाणा फक्त भिजेल इतपत साधारण अर्धा कप पाणी याच्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर एक 5 ते 6 तास किंवा रात्रभर साबुदाणा जो आहे तो भिजवून घ्यायचा. हे बघा, साबुदाणा असा भिजला की हाताने छान असा मोकळा करून घ्यायचा आणि मग फॅनखाली किंवा थोडंसं उन्हामध्ये याला एक 10-15 मिनिटं ठेवून द्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये जर का जादाचं पाणी राहिलेलं असेल तर ते जातं आणि साबुदाणा छान असा कोरडा होतो. आता याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचा कूट लागणार आहे. तर या ठिकाणी भाजलेले शेंगदाणे जे आहेत ते घेतलेले आहेत. शेंगदाण्याची जमतील तितकी साली काढून टाकली आहे. छान खमंग भाजलेले शेंगदाणे हवेत, खूप काळपट देखील शेंगदाणे भाजू नका, नाहीतर तळल्यानंतर ते अजून करपट असे लागतात. शेंगदाण्याचा जाडसर असा कूट करून घ्यायचा आहे. आता साबुदाण्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, 1 चमचा जिरे आणि हिरव्या मिरचीचं वाटण घातलं आहे. तुम्हाला जितपत तिखट ठेवायचे तितपत हिरव्या मिरचीचा वापर याच्यामध्ये करा. लिंबू पिळून घेतलं आहे, थोडीशी साखर याच्यामध्ये घातली. आता शेंगदाण्याचा कूट घातला आहे. अर्धा कप शेंगदाण्याचा कूट या ठिकाणी घेतला आहे, पण सगळा कूट एकदम न घालता जमेल तितपत थोडा थोडा कूट घालायचा. थोडा कूट मी बाजूला ठेवला आणि एकदा हे असं मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर असं वाटतंय की शेंगदाण्या कुटाचं एक व्यवस्थित असा लेयर याच्यावर आलेला नाही आहे, त्याच्यामुळं अजून उरलेला कूट याच्यामध्ये घातला. हे बघा, हे असं एक व्यवस्थित कोटिंग याच्यावर आलं पाहिजे, इतपत जो आहे तो कूट हवा. जो बारीक कूट आहे त्याच्यामुळं साबुदाणा चिकट होत नाही आणि जो जाडसर कूट आहे तो तळल्यानंतर अधूनमधून दाताखाली आला की छान लागतो, छान क्रंची असं लागतो. त्याच्यामुळं थोडेसे जाडसर अर्धवट वाटलेले शेंगदाणे आणि बारीक कूट असं दोन्हीचं मिश्रण याच्यामध्ये हवं आहे. त्यानंतर हे सगळं साबुदाणा मिळून येण्यासाठी 2 उकडलेले मोठे असे बटाटे घेतलेले आहेत. 2 मोठे किंवा 3 मध्यम आकाराचे बटाटे आपल्याला लागतात. त्यानुसार एखादा दुसरा जादाचा बटाटा उकडून तयार ठेवा, कारण गरज पडली तर याच्यामध्ये वापरू शकतो. बटाट्याची साल काढून बटाटा किसून घ्यायचा आहे. हे बघा, 2 मोठे बटाटे या ठिकाणी किसून घेतलेत. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं दाबून मळून घ्या. खूप सैलसर असं पीठ नको आहे, थोडंसं घट्टसर असं पीठ व्हायला हवं आहे.
जर का पीठ अगदीच मिळून येत नसेल, खूपच जास्त घट्टसर होत असेल तर याच्यामध्ये बटाटा जो आहे तो वाढवू शकता, पण पाणी याच्यामध्ये वापरायचं नाही आहे. हे बघा, हे असं सगळं छान मिळून आलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पिठाचा अगदी छोटा असा गोळा घ्यायचा आणि याप्रमाणे मुठीनं याला दाबून घ्या. अगदी दाबूनही गोल वळायचं नाही आहे, ज्याप्रमाणे कुरकुरे वगैरे असतात तसं याच्यावर साबुदाणा जो आहे तो असा बाहेर आलेला दिसला पाहिजे, अगदी एकसारखा असा आकार नको आहे. हे बघा, याप्रमाणे अशा स्टिक्स ज्या आहेत त्या वळून घेतल्या. आता या ज्या स्टिक्स आहेत त्या आधीच एकत्र करून ठेवायच्या नाही आहेत, कारण त्या बऱ्याच वेळ तशाच राहू शकत नाही, त्या तुटू शकतात, त्यांचा आकार तसाच राहत नाही. त्यामुळं लागेल तसं एक एक करून या तेलामध्ये लगेच सोडायच्या आहेत. त्याकरता तेल कढईमध्ये चांगलं गरम करून घेतलं आहे. तेल छान तापलेलं हवं, थंड तेलामध्ये किंवा हलक्या कोमट गरम तेलामध्ये सोडायचं नाही, तर चांगलं तापलेलं असं तेल हवं. आणि याच्यामध्ये ही स्टिक्स जी आहे ती अशी सोडली. अजून एक गोष्ट म्हणजे स्टिक्सचा आकार जो आहे तो खूप जाड ठेवायचा नाही आहे, जमेल तितकी बारीक अशी स्टिक हवी, म्हणजे मग त्या छान व्यवस्थित कुरकुरीत अशा तळल्या जातात, कारण तळल्यानंतर सुद्धा या ज्या स्टिक्स आहेत त्या छान फुलतात. त्याच्यामुळं खूप जाड ठेवायचं नाही आहे, छान बारीक अशा स्टिक्स वळून तेलामध्ये सोडायच्या. आता या स्टिक्स तेलात सोडल्यानंतर त्यांना लगेच अजिबात हलवायचं नाही आहे. जर का हलवायला गेलं तर त्या तुटतात, कारण सुरुवातीला तेलात सोडल्यानंतर या ज्या स्टिक्स आहेत त्या मऊ पडतात. त्यामुळे एक 5 मिनिटं तेलात याला असंच राहू द्यायचं, जोपर्यंत या सेट होत नाहीत आणि त्यांना हलका सोनेरी असा रंग येत नाही तोपर्यंत त्यांना अजिबात हलवायचं नाही. नाहीतर बाकीचे पदार्थ काय होतं की रंग एकसारखा यायला आपण सारखं एकसारखं याला हलवत राहतो, पण इथे तसं अजिबात करायचं नाही आहे. तेलामध्ये यांना 5 मिनिटं तसंच ठेवायचं आहे. सुरुवातीपासून गॅस मध्यम आचेवरच ठेवला आहे. हे बघा, असं सेट झालं की मग याला याची फक्त बाजू पलटायची. अजून एक सांगायचं म्हणजे कढईमध्ये एकावेळी खूप जास्त स्टिक सोडू नका, कारण साबुदाणा जसजसा तळला जातो तसा तो छान फुलतो आणि मग याला जागा लागते, जागा कमी पडू शकते, त्याच्यामुळं स्टिक्स ज्या आहेत त्या खूप जास्त एकावेळी सोडायच्या नाहीत. हे बघा, एकदा का या थोड्याशा अशा कडक झाल्या की मग यांना तुम्ही एकसारखं हलवू शकता. या स्टिक्स छान हलक्या ब्राऊन रंगाच्या होईपर्यंत, साबुदाणा छान कुरकुरीत असा तळला जाईपर्यंत त्यांना तळून घ्यायचं आहे. साबुदाण्यामध्ये जर का पाण्याचा अंश जास्त असेल तर तो कुरकुरीत तळला जाणार नाही, त्याच्यामुळंच साबुदाणा जो आहे तो छान कोरडा असा भिजला पाहिजे. हे बघा, असा छान कुरकुरीत अशा या स्टिक्स ज्या आहेत त्या तळून बाजूला काढल्या. याच्यासोबत खाण्यासाठी एक चटणी आपण करणार आहोत. उपवासाला बऱ्याच ठिकाणी कोथिंबीर चालते, आमच्याकडे चालते, त्याच्यामुळे मी कोथिंबीर वापरली आहे. जर का चालत नसेल तर ओल्या नारळाची हिरवी मिरची घालून चटणी करू शकता. तर या ठिकाणी भरपूरशी कोथिंबीर घेतली, याच्यामध्ये हिरवी मिरची घातली आहे, चवीनुसार मीठ घातलं, लिंबू पिळून घेतला आणि थोडंसं पाणी घालून याची दाटसर अशी हिरवी चटणी जी आहे ती या स्टिक्ससोबत खाण्यासाठी केली आहे. नाहीतर नुसतं खायलासुद्धा स्टिक्स अगदी छान लागतात.
या स्टिक्स कुरकुरीत होतात त्याचं कारण म्हणजे याचा जो जास्तीत जास्त भाग आहे, जास्तीत जास्त सरफेस जो आहे तो तळला जातो, त्याच्यामुळं खाताना छान कुरकुरीत असा लागतो. आमच्याकडे तरी अगदी 5च मिनिटात हे फस्त झालं. तुम्ही देखील नक्की करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.